नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे दुःखाचं कारण मित्रांनो, जी 12 तारखेला 1:30 वाजता विमान अहमदाबादमध्ये गुजरातमध्ये जी घटना घडली, 1:30 वाजता विमान लँड झालं म्हणजे उड्डाण घेतलं आणि 30-40 सेकंदामध्ये विमान खाली पडलं. 40 सेकंदामध्ये जे विमानामध्ये बसलेले जे 142 आपले 242 जे माणसं होते, त्याच्यामध्ये लहान मुलं होते, काय त्यांच्यामध्ये अवस्था निर्माण झाली असेल, आता आपला जीव चाललेला आहे आणि आपलं कसं होणार आहे. त्या 40 सेकंदात त्यांच्या मनात काय काय विचार आले असेल याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. पण मला त्या पायलट जो होता विमान चालवणारा, त्याने मित्रांनो विमान अशा जागेला लँड केलं की आणखी नुकसान झालं असतं, आणखी माणसं मरले असते. त्यांनी बिचाऱ्याने ज्या ठिकाणी कमी हानी होईल अशा ठिकाणी विमान खाली केलं मित्रांनो. पण मित्रांनो लहान लहान मुलं, एका कुटुंबातले लहान लहान मुलं, तिघंजणं नवरा बायको आणि त्यांची 3 मुलं, काय मित्रांनो अख्खा परिवार नष्ट झालं. काय दुःखाचं असतं, काय दुःख असेल विचार करा त्या परिवारात. त्यांच्या घरात वंशजसुद्धा राहिला नाही परिवाराचा. त्याच्या आजोबा म्हणले होता मुलगा त्यांचा नातू मायापाशी आदल्या दिवशी मायापाशी झोपला होता आणि दुसऱ्या दिवशी फ्लाईटने गेला. माझ्या वेदना मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, असे त्याचे आजोबा म्हणले. एक 8 वर्षाचा मुलगा, आपले एक 8 महिन्याचा मुलगासुद्धा त्या विमानामध्ये होता मित्रांनो. साधा आपल्याला थोडा जरी चटका बसला उलटण्याचा किंवा तव्याचा म्हणा, ज्या वेदना होतात ते तुम्हालाच माहीत. ज्यावेळेस हा अंग भाजलं जातं मित्रांनो, ज्यावेळेस हा अंग भाजतं त्यावेळेस कशी अवस्था होत असेल याचा विचार करा मित्रांनो. काय त्यांच्या मनाला वेदना, त्यांच्या शरीराला वेदना, त्यांच्या आवाजाचा डोह काय असेल याची कल्पना करा. मला तर इतकं वाईट वाटतं मित्रांनो ही घटना घडली. लहान मुलं कोणी त्यांच्या नवऱ्याला भेटायला चाललं होतं, कोणी त्यांच्या आईवडिलांना भेटायला चाललं होतं, कोणी लग्न होऊन फिरायला चालले होते, कोणाचा परिमाणामध्ये त्याचा पहिलाच दिवस असेल, त्याचा काय आनंद असेल, अक्षरशः त्याची माती माती झाली म्हणून. असे शरीर भाजलं होतं, काय अर्धवट शरीर झालं होतं, ते चटके, ते आवाज. आणि मित्रांनो विशेष म्हणजे विमान ज्या ठिकाणी पडलं त्या ठिकाणी मेसमध्ये म्हणजे त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजची मुलं जेवायला गेलते, जेवायला बसलेलेच होते, ताटामध्ये वाढलं होतं आणि विमान त्यांच्या अंगावर आलं मित्रांनो. त्यांना थोडीशी कल्पना नसेल का आपण या ठिकाणी आता जाणार आहोत. एक घासही त्यांच्या तोंडात गेला नाही मित्रांनो. आणि त्यांचं त्या ठिकाणी काही विद्यार्थीसुद्धा ठार झालेले आहेत, ते सुद्धा भाजून होरपळून मरलेले आहेत. म्हणजे जीवनातले संकट कसे येतील काय येतील कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळं मित्रांनो कोणासंग वाईट वागू नका, चांगलं वागा, कोणाचा राग धरू नका.
आपल्या हातामध्ये काहीच नसतं, आपण फक्त बाहुले आहोत आणि आपल्याला वरून खेळवलं जातं आहे. त्यामुळं फक्त जरी खेळवलं जातं तर आपण कोणासंग दुश्मनी न करता प्रेमाने राहा, चांगले राहा, चांगलं काम करा, असं मला तुम्हाला सांगायचं असे उद्देश आहे. पण मला ह्या कुटुंबातलं मी माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे या कुटुंबात ज्या आज 12 तारखेला जे विमानामध्ये लोक मृत्युमुखी पडले त्या सगळ्यांना मी माझ्यातर्फे श्रद्धांजली वाहतो. हे ईश्वरा, त्यांच्या आत्म्यास सुख शांती दे, समाधान दे, एवढंच मी बोलू शकतो. पण अशा घटना घडल्यानंतर मनाला खूप वेदना होतात मित्रांनो. तर आपण याच्यातून एकच बोध घ्यायचा आहे का ना कोणासंग दुश्मनी ठेवा, ना कोणासंग वाद घाला, प्रेमाने राहा, ना कोणाचं वाईट करा, ना चोरी करू, ना पैशाचा लोभ करू, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.